नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नंदुरबार जिल्हा खूप चर्चेत आहे आणि याचं कारणही तसंच आहे. एका अनअपेक्षित राजीनाम्यामुळे अख्ख्या जिल्ह्याच्या नेतृत्वावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. चला तर मग समजून घेऊया की नेमकं काय घडलंय.
आणि म्हणूनच सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की नंदुरबारचा पुढचा वाली कोण, म्हणजे जिल्ह्याचं पालकत्व कोण स्वीकारणार? कारण या एका राजीनाम्यामुळे जिल्ह्याचं भवितव्य एका अशा वळणावर आलंय जिथे पुढे काय होणार हे कोणालाच माहीत नाही.
तर सुरुवात करूया त्या घटनेपासून ज्याने संपूर्ण जिल्ह्यालाच प्रश्नांच्या भोवऱ्यात आणून ठेवलं आहे. या सगळ्याची सुरुवात झाली एका अचानक आलेल्या राजीनाम्यामुळे. याच राजीनाम्याने ही सगळी राजकीय पोकळी निर्माण केली. पण प्रश्न हा आहे की हा राजीनामा द्यावा तरी का लागला? तर झालं असं की नंदुरबार जिल्ह्याचे जे पालकमंत्री होते माणिकराव कोकाटे, त्यांना एका जुन्या केसमध्ये कोर्टाने 2 वर्षांची शिक्षा सुनावली आणि निकाल लागताच त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आणि बस, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अचानक रिकामं झालं. आता अनेकांच्या मनात येईल की पालकमंत्रीपद इतकं महत्त्वाचं का असतं? तर बघा, पालकमंत्री म्हणजे राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचा पूल. जिल्ह्याचा विकास कसा करायचा, योजना कशा राबवायच्या, या सगळ्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी त्यांचीच असते. म्हणजे हे पद रिकामं होणं म्हणजे जिल्ह्याचा विकासाचा गाडाच थांबण्यासारखं आहे.
आणि ही पोकळी निर्माण होताच राज्याच्या राजकारणातल्या एका मोठ्या नेत्याची एंट्री झाली. एक अशी एंट्री जी जिल्ह्याची सगळी राजकीय समीकरणं बदलून टाकू शकते.
माणिकराव कोकाटेंनी राजीनामा देताच त्यांच्याकडची सगळी खाती थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आली. आणि मग काय, चर्चा तर होणारच. साहजिकच सगळ्यांना प्रश्न पडला की जर खाती दादांकडे आली आहेत तर मग नंदुरबारचं पालकमंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडेच जाणार का?
आणि अजित पवारांनी सुद्धा अजिबात वेळ घालवला नाही. जबाबदारी मिळताच ते सरळ ॲक्शन मोडमध्ये आले. त्यांनी लगेचच जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना फोन लावले, जिल्हाध्यक्षांकडून सगळा रिपोर्ट मागवला आणि जिल्ह्यासाठी एक संनियंत्रण समिती नेमून तिचा अहवालही मागवला. यावरूनच कळतं की ते या जबाबदारीला किती गांभीर्याने घेत आहेत.
आता अजित पवारांचं नाव पुढे आल्यामुळे एका खास मॉडेलची चर्चा सुरू झाली आहे, ते म्हणजे गडचिरोली मॉडेल. पण अनेकांना प्रश्न पडेल की या गडचिरोली मॉडेलचा नंदुरबारशी काय संबंध?
ही संख्या बघा, 69%. हा फक्त एक आकडा नाहीये, तर हे नंदुरबार जिल्ह्याचं वास्तव आहे. नंदुरबारमध्ये तब्बल 69% लोकसंख्या आदिवासी आहे आणि हा आकडाच जिल्ह्यासमोरची आव्हानं किती मोठी आहेत हे दाखवून देतो.
विचार करा, नंदुरबार जिथे 69% आदिवासी बांधव राहतात, तो जिल्हा आजही कुपोषण, अपुऱ्या आरोग्य सुविधा, खराब रस्ते, बेरोजगारी आणि रखडलेला विकास या सगळ्या गंभीर समस्यांशी लढतोय.
असं म्हणतात की स्थानिक राजकारणामुळे जिल्ह्याचा विकास अनेकदा मागेच राहिला आणि म्हणूनच या चक्रातून बाहेर पडण्यासाठी जिल्ह्याला एका दमदार नेतृत्वाची गरज आहे, हे अगदी स्पष्ट आहे.
आणि इथेच गडचिरोलीचा आदर्श समोर येतो. जेव्हा स्वतः मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारलं, तेव्हा तिथल्या विकासाला एक वेगळीच गती मिळाली. आता नंदुरबारच्या लोकांनाही तशीच काहीशी अपेक्षा आहे. विचार करा, जर राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी, ज्यांच्याकडे अर्थखातंही आहे, त्यांनी जर हे पद स्वीकारलं, तर जिल्ह्याला भरघोस निधी मिळू शकतो आणि विकासाचा मार्ग मोकळा होऊ शकतो.
आणि हाच आवाज आता जिल्ह्यातल्या सामान्य लोकांमधून आणि जाणकारांमधून येतोय. त्यांचं म्हणणं असं आहे की जिल्ह्याचं पालकत्व हे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांसारख्या एका मोठ्या वजनदार नेत्याकडेच असायला हवं, जो वेगाने निर्णय घेऊ शकेल आणि प्रशासनावर ज्याचा वचक असेल.
या सगळ्या घडामोडींमुळे नंदुरबार जिल्हा आज एका अशा महत्त्वाच्या टप्प्यावर उभा आहे, जिथून घेतला जाणारा निर्णय जिल्ह्याची दशा आणि दिशा दोन्ही ठरवणार आहे.
म्हणजे सगळं चित्र जर एकत्र मांडायचं झालं, तर एका राजीनाम्यामुळे नेतृत्वाची एक मोठी पोकळी निर्माण झालीय. या पोकळीत एका शक्तिशाली दावेदाराची एंट्री झालीय आणि या सगळ्यामध्ये एका संपूर्ण जिल्ह्याच्या विकासाचं भवितव्य पणाला लागलंय.
त्यामुळे शेवटी प्रश्न तोच उरतो, अजित पवारांसारखा एक मोठा नेता नंदुरबारच्या विकासाची गाडी पुन्हा रुळावर आणू शकेल का, की ज्यांना जिल्ह्याचा कानाकोपरा माहीत आहे अशा स्थानिक नेत्याकडेच या समस्येचं उत्तर आहे? या प्रश्नाचं उत्तर काहीही असो, पण तेच नंदुरबारचं भविष्य ठरवणार आहे हे नक्की.